बुलढाणा शहरातील एका नामांकित विद्यालयात आठवीत शिकणाऱ्या दोन वर्गमित्रांनी 2 दिवसाच्या अंतराने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अवघा 14 वर्षाच्या विद्यार्थ्यांनी असे टोकाचे पाऊल उचलल्याने संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. भारत विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या नमन अरुण राऊत या विद्यार्थ्यांनी 11 फेब्रुवारी रोजी आपल्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याचे आई वडील शिक्षक असून ते कर्तव्यावर बाहेरगावी गेले असताना ही घटना घडली. या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी अथर्व वैभव राणे याने सुंदरखेड परिसरातील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. अथर्वचे वडील कारागृह पोलीस असल्याची माहिती समोर आली आहे. 3 दिवसात घडलेल्या या दोन घटनांमुळे पालक वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या आत्महत्यामागील कारणांचा शोध घेणे सुरू आहे. पोलिसांसाठी मोठे आव्हान ठरले आहे.
दिनांक 11/2/26ला नमन राऊत वय वर्ष 14 तसेच दिनांक 14/2/26ला अथर्व राणे वय वर्ष 14 या विद्यार्थ्यांनी राहत्या घरी फाशी घेतलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला ADR दाखल करण्यात आलेला आहे व या मुलांनी फाशी का घेतली, काय कारण होतं याबद्दल पूर्ण चौकशी सुरू आहे. याबाबत पण आपण चौकशी करत आहे, सर्व बाबींवर चौकशी करत आहे की नेमकं हा प्रकार कसा घडला आणि काय घडला. शाळा प्रशासनाशी आम्ही बोललेलो आहे आणि त्या वर्गातील इतर जे पालक आहे त्यांचीही बैठक शाळा प्रशासनाने घेतलेली आहे की आपल्या मुलांना व्यवस्थित काउन्सिल करा, त्यांना अशा कृत्यापासून दूर राहायला सांगा, की कुठलीही अडचण असेल तर त्या अडचणी आपण सोडवू शकतो सगळे मिळून, असं आवाहन पालकांना करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना तिथल्या शिक्षकांनी असं बोलवून सांगितलेलं आहे की कुठलीही अडचण अशी नाही की ती सोडवल्या जात नाही आणि त्या अडचणी जर पालकांशी आणि शिक्षकांशी चर्चा केल्या तर त्या आपण सोडवू शकतो. भारत विद्यालयामध्ये मुलं शिकत होते आणि त्याबाबत आपण पुढील प्रक्रिया करीत आहोत.
आणि दुर्दैवी अशी आहे. खरं म्हणजे आठव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी या स्तरापर्यंत यावं हीच एक मनाला न पटणारी कल्पना आहे. यामागे निश्चितपणे काय कारणं आहेत याचा पोलीस प्रशासन शोध घेत आहे आणि आम्हीही पोलिसांना सर्व प्रकारचं सहकार्य करतो आहोत. शेवटी तपास यंत्रणेच्या तपासामधून काय निष्पन्न होत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आम्हीसुद्धा या प्रकरणामुळे अतिशय सुन्न झालेलं असून, कारण समाजमन सुन्न करणारी अशी ही घटना आहे आणि निश्चितपणे या घटनेच्या माध्यमातून खऱ्या कारणांचा जर शोध लागला तर आपल्याला भविष्यामध्ये या झेन अल्फा ज्याला आपण म्हणतो त्यांच्या मनोविश्वाचा, त्यांच्या भावनांचा धांडोळा घेऊन निश्चितपणे या पुढे होणाऱ्या अशा या दुर्दैवी घटना टाळता येते.
शाळेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर नमन आणि अथर्व हे दोघेही अतिशय शांत प्रवृत्तीचे असे विद्यार्थी होते. अभ्यासामध्येही त्यांची प्रगती बऱ्यापैकी होती, त्यामुळे अभ्यासाचा कसल्याही प्रकारचा ताण त्यांच्यावरती नसावा असं मला तरी वाटतं. गर्लफ्रेंडचा विषय जर म्हणाल तर शाळेमध्ये तसे कसल्याही प्रकारची गोष्ट आमच्या निदर्शनाला आलेली नाही किंवा तशा प्रकारची कोणती तक्रार आमच्यापर्यंत आली नाही. त्यामुळे हा प्रकार नसावा असं प्रथमदर्शनी मला तरी वाटतं. राहिला ऑनलाईन गेमिंग आणि ब्लॅक मॅजिकचा विषय, तर शाळेच्या परिसरामध्ये आम्ही सर्व शिक्षक लोक अगदी मधल्या सुटी असो, 10 मिनिटाची सुटी असो किंवा तासिका असो, यावेळेला विद्यार्थी सतत आमच्या संपर्कात आणि आमच्या देखरेखीखाली असतात. त्यामुळे इथे अशा प्रकारचे आणि अशा प्रकारच्या कोणत्या गोष्टी होण्याची शक्यताच नाही. दुसरी गोष्ट, मोबाईल शाळेमध्ये आणणे याला आम्ही परवानगीच देत नाही. किंबहुना घरीसुद्धा विद्यार्थ्यांना कोणताही गृहपाठ हा मोबाईलवर दिला जात नाही, जेणेकरून ते मोबाईल हाताळतील. आमचा प्रयत्न त्यांना सतत मोबाईलपासून दूर ठेवण्याचाच आहे. या पद्धतीनं आमचा कटाक्ष असतो. आणि ब्लॅक मॅजिक वगैरे ह्या ज्या प्रकाराबद्दल आपण म्हणतात त्याबद्दल मी पण पहिल्यांदाच हा शब्द ऐकतो आहे. त्यामुळे असं काही असेल हेही माझ्या स्तरावरून मला सांगणं कठीण आहे. बाकी सर्व समाजाने आणि सर्व पालक असोत, आम्ही आहोत किंवा इतरही संस्था असतील, समाज असेल, खरोखर या गोष्टींच्या दृष्टिकोनातून एक विषण्ण करणारी अशी ही गोष्ट आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकतो. अगदी नॉर्मल होते. त्यांच्या मित्रांशी पण या बाबतीमध्ये बोलल्या गेलं तर असं काही वेगळं त्यांच्या वागण्यामधून आढळलं नाही. किंबहुना त्याचे एक पालक जे आहेत त्यांच्याशी आम्ही जेव्हा या बाबतीत बोललो तर तेही म्हणाले की नेहमीप्रमाणेच मुका घेणे असो, मिठी मारणे असो, हसणे असो, म्हणजे त्यांच्या मनात काही चाललं आहे असं ओळखायला त्याच्या पालकांनासुद्धा काही वाव नव्हता. त्यामुळे अगदी नेहमी जसं वर्तन असते तसंच त्यांचं वर्तन तेव्हाही होतं असं त्याच्या पालकांचं म्हणणं आहे. राहिला शाळेतल्या वर्तनाचा विषय, तेही अगदी सामान्य असं वर्तन होतं. कुठेही त्यांच्या मनात काही खळबळ आहे किंवा काही आहे असं काही आम्हाला जाणवलं नाही. या निमित्तानं आम्ही पालकांच्या आता पुन्हा एकदा वर्षभरामध्ये तर तशा आमच्या पालकसभा झालेल्याच आहेत आणि सातत्याने आम्ही या विषयावरती पालकांशी बोलत आलेलो आहे. पण पुन्हा एकदा आम्ही सर्व वर्गांच्या पालकांच्या आता पुन्हा एकदा स्वतंत्रपणे सभा आयोजित करून या घटनांच्या अनुषंगाने आपल्याला काय खबरदारी घेता येईल किंवा आपलं जबाबदाऱ्या काय आहेत या सगळ्या दृष्टिकोनातून सगळे एकदा पुन्हा मार्गदर्शन आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहोत. पालकांचाही त्याला अतिशय प्रतिसाद आहे. पालकांचे वेगवेगळ्या पालकांचे आम्हाला फोनसुद्धा येतात आहे आणि म्हणजे एकंदरीत एक भीतीदायक वातावरण थोडंसं पालकवर्गांमध्ये आहे. तर मला या निमित्तानं पालकांना अशी विनंती करावीशी वाटेल की आपण या प्रकरणाने गांगरून न जाता संयम ठेवावा, आपल्या पाल्यावरती विश्वास दाखवावा आणि थोडंसं आपल्या पाल्याशी संवाद आजच्या काळामध्ये वाढवणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून मोकळ्यापणानं मुलं आपल्यापाशी व्यक्त होतील, त्यांच्या भावनांना कुठेतरी वाट मिळेल. अशा पद्धतीनं घरातील वातावरण संवादात्मक ठेवावं आणि हे जे इलेक्ट्रॉनिक हे गॅझेट जे आहेत, मोबाईलसारखे असोत, लॅपटॉपसारखे असोत, यापासून जर मुलांना जास्त दूर ठेवता आलं तर ते एक समाजस्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे असं मला वाटतं.
maharashtratv24 करिता सचिन पाटील, बुलढाणा.